नमस्कार, मी डॉक्टर Aarati Pawar. आज मी आपल्याला गर्भवती स्त्रीला गर्भधारणा झाल्यानंतर पहिले तीन महिने तिने काय काळजी घेणे आवश्यक आहे याबद्दल थोडक्यात माहिती सांगणार आहे. त्यामध्ये डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार काही तपासण्या, योग्य आहार आणि विहार याबद्दल मी माहिती सांगणार आहे. प्रथम गर्भधारणा झाल्यानंतर स्त्रीने डॉक्टरांकडे जाऊन सोनोग्राफी करणे हे अतिशय आवश्यक असते, कारण गर्भ हा गर्भाशयातच राहिलेला आहे का ट्यूबमध्ये राहिलेला आहे हे प्रथम डिटेक्ट करणे गरजेचे असते. त्याचबरोबर काही रक्ताच्या तपासण्या करणे, या त्याला ए एन सी प्रोफाईल असे म्हणतात, त्या रक्ताच्या तपासण्या करणे हे स्त्रीसाठी अतिशय आवश्यक असते. त्याचप्रमाणे योग्य आहार, आहारामध्ये संतुलित आहार घेणे, ज्यामधून शरीराला carbohydrates, proteins, fats, vitamins, minerals सर्व काही योग्य प्रमाणात मिळणे अतिशय आवश्यक असते. त्याचप्रमाणे कॅल्शियम, कॅल्शियम शरीराला मिळण्यासाठी सकाळचा सूर्यप्रकाश आणि दूध हे अतिशय गरजेचे असते. आपण आत्ता जे दूध घेतो त्यामधून शरीराला पूर्णपणे कॅल्शियम मिळू शकत नसल्यामुळे कॅल्शियमची टॅबलेट घेणे ही शरीरासाठी, गर्भवती स्त्रीसाठी आवश्यकच असते. डॉक्टरांकडून घेणाऱ्या ट्रीटमेंटमध्ये folic acid, protein powder, calcium आणि आयर्न ह्या गोष्टी अतिशय आवश्यक असतात. फॉलिक अॅसिड शरीराला मिळणे हे अतिशय आवश्यक असते, कारण गर्भाच्या मज्जासंस्थेच्या विकासासाठी आणि मेंदूच्या वाढीसाठी फॉलिक अॅसिड हे अतिशय गरजेचे असते. गर्भ राहण्याच्या दोन महिने आधीपासूनही स्त्री फॉलिक अॅसिड घेऊ शकते, कारण ते गर्भाच्या वाढीसाठीही आवश्यक असते आणि नंतरही नऊ महिने फॉलिक अॅसिड शरीरासाठी आवश्यकच असते. त्याचप्रमाणे कॅल्शियम आणि आयर्न हे आपण आहारातूनही घेतो, पण त्याचबरोबर त्याच्या टॅबलेट्स घेणेही गरजेचे असते, कारण आहारातून त्याचे पूर्ण प्रमाण शरीराला आवश्यक तेवढ्या प्रमाणात ते मिळू शकत नाही. त्यामुळे डॉक्टरांनी दिलेल्या टॅबलेट्स योग्य प्रमाणात आणि योग्य वेळी घेणे हे गर्भवती स्त्रीसाठी अतिशय गरजेचे असते. पहिल्या तीन महिन्यामध्ये शरीरासाठी योग्य तेवढे पाणी पिणे, कारण शरीर हायड्रेट ठेवणे हे गर्भवती स्त्रीसाठी अतिशय आवश्यक असते. त्याचप्रमाणे काही गोष्टी आहारात न घेणे हे देखील महत्त्वाचे आहे. त्यामध्ये उष्ण पदार्थांचा समावेश होतो, जसे की कॅफेन, नॉनव्हेज. पहिले तीन महिने टाळणे गरजेचे असते, कारण शरीरामध्ये जर उष्णता वाढली तर त्याचा गर गर्भावर परिणाम होऊ शकतो. त्यामुळे आहार हा योग्य प्रमाणात आणि संतुलित घेणे गर्भवती स्त्रीसाठी अतिशय आवश्यक असते. आहाराप्रमाणेच विहार, विश्रांती, झोप आणि मानसिक ताणतणाव ह्या गोष्टींकडेही लक्ष देणे आवश्यक असते. गर्भवती स्त्रीने किमान आठ ते नऊ महिने रात्रीची झोप घेणे हे तिच्या शरीरासाठी अतिशय गरजेचे असते, तरच मन शांत राहू शकते. मानसिक ताणतणाव हा देखील गर्भावर परिणाम करू शकतो. त्यामुळे गर्भवती स्त्रीने सतत आनंदी राहणे, कुठलाही मानसिक ताणतणाव न घेणे हे आवश्यक आहे.
त्याचप्रमाणे तंबाखू, मद्यसेवन ह्या गोष्टी पूर्णपणे टाळणे अतिशय गरजेचे असते, कारण ह्या गोष्टी गर्भावर वाईट परिणाम करू शकतात. कॉफी, कॅफेन ही देखील उष्ण असल्यामुळे पहिल्या तीन महिन्यामध्ये जास्त प्रमाणात न घेणे हेच गर्भवती स्त्रीसाठी योग्य असते. त्याचप्रमाणे औषधे हे आणि व्यायाम, त्यामध्ये औषधांमध्ये डॉक्टरांनी दिलेली सर्व ट्रीटमेंट व्यवस्थित घेणे आणि व्यायामामध्ये काही विशिष्ट योगाचे प्रकार आणि दररोज चालणे हे शरीरासाठी खूप आवश्यक असते. किमान पंधरा ते वीस मिनिटे सकाळी आणि संध्याकाळी दोन्ही वेळेस वॉकिंग, चालणे हे स्त्रीने केलेच पाहिजे. त्यानुसार तिच्या पुढील गर्भाच्या वाढीसाठी आणि डिलेवरीसाठीही त्याचा फायदा होऊ शकतो. त्याचप्रमाणे पहिल्या तीन महिन्यामध्ये जास्तीचा प्रवास करणे हे टाळावे, कारण रस्त्यामध्ये हादरे बसणे हे गर्भवती स्त्रीसाठी पहिले तीन महिने योग्य नसते, कारण गर्भ हा पहिले तीन महिने नाजूक असतो, त्याच्यामुळे जास्त ला लांबचा प्रवास करणे टाळावे. पहिल्या तीन महिन्यामध्ये बऱ्याच गर्भवती महिलांना नॉशिया आणि वोमिटिंग म्हणजे उलटीचा त्रास हा जास्त प्रमाणात होतो, त्यामुळे त्यासाठी डॉक्टरांनी दिलेली ट्रीटमेंट ही न चुकता तीन महिने घेणे अतिशय गरजेचे असते, तरच उलटीचा त्रास पूर्णपणे थांबू शकतो. आणि जर जास्त प्रमाणात वोमिटिंग होत असेल तर डिहायड्रेशन झाल्यामुळे जास्त पाणी पिणे आणि गरज असेल तर सलाईन लावून घेणे हे अतिशय आवश्यक असते. अशा प्रकारे मी आज गर्भवती स्त्रीने पहिल्या तीन महिने जी काळजी घेणे आवश्यक आहे याबद्दल दिलेली माहिती आपल्याला नक्कीच उपयुक्त ठरेल अशी आशा व्यक्त करते. नमस्कार.